महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती संघटनेचा मध्यवर्ती संघटनेचा आमच्या मागण्या मान्य करा. एकच मिशन. बात तो तुमको न्याय तो तुमको नहीं, नहीं देंगे इधर. हम सब हम सब.
सर, आज या ठिकाणी आंदोलन करतात मोठ्या प्रमाणामध्ये, काय सांगाल?
आजचं आंदोलन हे एक पेन्शनची एका मागणीसाठी नाही, एकूण आमच्या अठरा मागण्या आहेत. केंद्र सरकारने जी चार श्रम श्रमसंहिता आणलेल्या आहेत त्याला आमचा विरोध आहे. खाजगीकरण चालू आहे त्याला विरोध आहे आमचा. P F R D bill जे आमचं आहे पेन्शनसाठीचं जे वाजपेयी सरकारने लागू केलेलं आहे ते रद्द करा. ते रद्द केल्याशिवाय आम्हाला जुनी पेन्शन मिळणार नाही याची आम्हाला कल्पना आहे, म्हणून ते pension bill P F R D bill रद्द करावं. त्याचप्रमाणे जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना सेवेमध्ये कायमस्वरूपी करून घ्यावेत, रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावीत. कर्मचाऱ्यांच्या मागण्या आणि कामगारांच्या मागण्या ज्या इतर आहेत, एकूण अशा आमच्या अठरा मागण्या आहेत, त्या मागण्या शासनाने तात्काळ आमच्या संघटनेबरोबर चर्चा करून सोडवाव्यात.
देशभर कामगार चार काळ्या कामगार संहिता, ब्लॅक लेबर कोड्स याच्या विरोधात आंदोलन करतायत. एक दिवसाचा देशव्यापी संप करतायत. याचा अर्थ लक्षात घ्या की या चार का काळ्या कामगार कायद्यांमुळे या संपूर्ण कामगार विश्वावर एक नवी गुलामगिरी आणि एक नवीन दडपशाही येऊ घातलेली आहे. सर्वप्रथम या भाजप संघीय सरकारनी मुसलमानांवर हल्लाबोल केला. त्याच वेळेला आम्ही सांगत होतो की पुढचा हल्ला हा शेतकऱ्यांवर होईल, तसा तो शेतकऱ्यांवर झाला तीन काळ्या शेतकरी शेतकी कायद्यांनुसार. पण शेतकरी लढले, शेकडो बळी गेले, दीड वर्ष तो संघर्ष चालला आणि त्यांनी सरकारला नमवलं, ते काळे कामगार कायदे का शेतकी कायदे मागे घ्यायला लावले. पण आजही एम एस पी वगैरे धोरणं ही सरकारने मंजूर केलेली नाहीत, त्यासाठी शेतकरी आजही संघर्षरत आहे. आज मुख्य मुद्दा हाच आहे की चार काळ्या कामगार संहिता तत्काळ रद्द करा, हा पहिला मुद्दा आहे. आणि कामगार काळे आमचे जे काय कायदे आहेत ते शंड आहेत, जुने कायदे आहेत ते तेही टोकदार करा, आमची पुढची मागणी. धर्मराज्य परिषद
मागण्या मान्य नाही झालं तर पूर्ण भूमिका काय असेल?
कामगारांचं पहिलं म्हणजे देशव्यापी आंदोलन सत्याग्रहाच्या रूपात, इतर संघर्षाच्या लोकशाही मा- रूपात लोकशाही मार्गाने चालू राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे भाजप आणि संघाचं भांडवलदार्जीनं सरकार जोपर्यंत सत्तेवरनं खाली खेचलं जात नाही, त्यांना किती ईव्हीएमचा आधार मिळायचा आहे, त्यांना किती बनावटगिरी करायचं आहे, त्यांना electoral bonds, P M care फंडातले पैसे पेरू देत, तरी सुद्धा एकदा देशातला कामगार उभा राहिला आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध संघर्ष करण्यासाठी, मग कोणाचा पाड लागू शकत नाही. भले भले हुकुमशहांना त्यांनी संपवलंय, तेच होणार आहे.